अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिदुर्गम गाव असलेल्या फोफसंडीत निसर्गाचा आविष्कार आपल्याला पाहायला भेटतो. घाट रस्ता, सह्याद्रीच्या उंचच उंच डोंगरदऱ्यात लपलेले हे गाव. तर शेजारीच असणाऱ्या सातेवाडी या गावामध्ये आजही काही लोक पिढ्यानपिढ्या या गुहेमध्ये राहत असताना आपल्याला पाहायला भेटतात. फोफसंडी या गावामध्ये आपल्याला चार तास सूर्य कमी पाहायला भेटतो, असे हे महाराष्ट्रातील अनोखे गाव. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सकाळी सकाळी पुण्यावरून आळेफाटा हे एक ठिकाण गाठले. त्यानंतर आम्ही बोटा या गावामधून डावीकडे वळून सह्याद्रीतील घनदाट आणि हिरवेगार असणाऱ्या घाट रस्त्यांमधून आम्ही मार्ग काढत काढत ब्राह्मणवाडा, कोतुळ मार्गे सातेवाडी आणि फोफसंडी या ठिकाणी जाऊन पोचलो. या गावांमध्ये पावसाळ्यातील फक्त चारच महिने भात शेती केली जाते. त्यानंतर आठ महिने या गावातील तरुण वर्ग हा रोजंदारीसाठी पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणी जात असतो. तर मंडळींनो, फोफसंडी या गावातील काही रंजक गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तसेच सातेवाडी येथील गुहेत राहणाऱ्या लोकांनाही आपण भेटणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. समोर दिसणाऱ्या धबधब्याखाली आपल्याला एक गुहा पाहायला भेटते. तर याच गुहेमध्ये आता आपण जाणार आहोत. तर या घाट रस्त्यांमध्ये आपण जात असताना नागमोडी वळणं घेत घेत आपण एक उंच असणाऱ्या वॉच टॉवरपर्यंत येऊन पोहोचतो. टॉवरवरती चढल्यानंतर पावसामुळे हिरवीगार झालेली सह्याद्रीची संपूर्ण डोंगररांग पाहणे म्हणजे हा एक आपल्याला अप्रतिम अनुभव या ठिकाणी येतो. टावर असणाऱ्या ठिकाणाच्या विरुद्ध बाजूला रस्त्यापासून आपल्याला हा कच्चा रस्ता या सातेवाडीतील गुहेत राहणाऱ्या लोकांकडे घेऊन जातो. थोडेसे अंतर चालल्यानंतर आपण अगदी गुहेच्या समोर येऊन पोहोचतो. गुहेवरून पडणारा हा धबधबा पर्यटकांना या गुहेकडे आकर्षित करत असतो.
गुहेतील जनावरे ही चरण्यासाठी बाहेर गेले असल्यामुळे ही गुहा आपण अतिशय व्यवस्थितपणे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मंडळींनो, आपण आलेलो आहोत सातेवाडी या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला आजही काही लोक गुहेमध्ये राहताना दिसतात. तर हे लोक ऍक्च्युली का गुहेमध्ये राहतात आणि किती दिवस राहतात हे आपण यांच्याकडून विचारूया. तर काका, तुम्ही ह्या गडद्यामध्ये राहण्याचं कारण काय आणि तुम्ही किती दिवस इकडे असता राहण्यासाठी?
राहण्यासाठी म्हणजे जनावरांसाठी आम्ही राहतो या गुहात.
किती जनावर आहे आता आपल्याकडे इथं?
दीडशे दीडशे.
मग दीडशे जनावरांना सांभाळण्यासाठी मग किती लोक आहेत इथं?
सहा.
सहा लोक.
हम्म.
आणि आता किती दिवस तुम्ही इकडे गुहेमध्ये राहणार?
उन्हाळ्यापर्यंत राहणार.
उन्हाळ्यात. मग उन्हाळा झाल्यानंतर परत गावात गावात जाणार.
नाही, उन्हाळ्यात गावात जाणार. हम्म.
आणि मी मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस मला इथं वेगळे मावशी भेटले होते, म्हणजे
ती हा ती गावा गावाला गेली.
हा गावाला गेलेले आहेत का?
हा.
तर मग साधारणतः आपण किती वर्षापासून इथं गोवा असं गोव्यामध्ये गुरांना घेऊन राहता?
आता ते लय पिढ्या झाल्या, तिच्या पहिलं राहून गेला, त्याच्या नंतर आम्ही राहतो. तिच्या
हा,
लय पिढ्या झाल्या, लय पिढ्या झाल्या, या एकच नाही.
असं लय पिढ्या झाल्या.
मग जेवण खाऊन सगळं इथं गोव्यामध्ये, लाईटीचं काय हे नाही, म्हणजे बत्तीवरती का गॅस बत्तीवरतीच ना?
इथंच बनवायचं. नाही, बत्तीवर. हम्म.
बर बर बर, पण धन्यवाद. आता आम्ही आता आतमध्ये ते पाहतो जरा.
हा बरं.
ठीक आहे.
इकडची गेले का मंडळी सगळी?
हा ये होय, तुला गाडण्या जायचे का?
आहे आता अजून आहे आता अजून
चुकून देते होय. तुला पाय पाय जायला लागतो.
चार आता अजून माझे.
दीडशे जनावरांसह तीन कुटुंबे या गुहेमध्ये रात्रीचे कशा पद्धतीने आपले स्वयंपाक बनवत असतील, कसे खात असतील आणि कसे झोपत असतील याचा विचार आपल्यासारख्या लोकांनी न केलेलाच बरा. गुहेतील शेण आणि गोमूत्र यांची साफसफाई अतिशय व्यवस्थितपणे केलेली असते, त्यामुळे या ठिकाणी दीडशे जनावरे असताना देखील थोडासाही दुर्गंध या ठिकाणी आपल्याला गुहेमध्ये येत नाही.
तर आता आपण जाणार आहोत फोफसंडी या गावामध्ये आणि हे एक अतिशय छोटंसं आणि निसर्गाच्या सानिध्यात असणारं फोफसंडी गाव कसं दिसतंय याविषयी पण आपण संपूर्ण चित्रीकरण करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
गुहेपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या फोफसंडी या गावाकडे आता आपण निघालेलो आहोत.
फोफसंडी या गावाच्या चारही बाजूने आपल्याला उंचच उंच डोंगर असल्याचे पाहायला भेटतात. त्यामुळे ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस हा डोंगरामुळे लेट या गावात पाहायला भेटतो आणि सूर्य मावळतानाही डोंगर उंच असल्यामुळे हा सूर्य या ठिकाणी लवकर मावळलेला आपल्याला दिसतो. म्हणजेच चार तास या गावामध्ये सूर्याचे दर्शन कमी होते. फोफसंडी गावाच्या प्रवेशद्वाराच्या अगदी जवळच आपल्याला हा कुत्तरचोंड फॉल पाहायला भेटतो. अतिशय अप्रतिम असा हा फॉल आपल्याला या ठिकाणी डोंगर रांगातून वाहत येत असताना दिसून येतो. तर या ठिकाणी येणारे सर्व पर्यटक या फॉलमध्ये जाऊन भिजण्याचा आनंद देखील घेत असतात. तर मंडळींनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत फोफसंडी या गावामध्ये. तर या गावाविषयी आपण काही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तरी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
तर मित्रांनो, फोफसंडी या गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारची मोबाईलला रेंज भेटत नाहीये. तर काही ठराविक ठिकाणी या ठिकाणी मोबाईलची रेंज येते. तर त्या रेंजसाठी पहा असं या गावातील ग्रामस्थांना उंच ठिकाणी जावं लागतं. मोजक्याच काही ठिकाणी मोबाईलसाठी रेंज भेटते. तर आपण जर कधी जर आलात इकडं तर आपल्या मोबाईलला रेंज नाही हे गृहीत धरूनच तुम्ही ह्या गावामध्ये या.
समोर दिसणारी मांडवी नदी, हिचा उगम ही फोफसंडी गावातलाच, म्हणजेच दर्याबाई मंदिराजवळचा. अतिशय निसर्गसंपन्न हे फोफसंडी गाव. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पोप नावाचा ब्रिटिश अधिकारी याचा या ठिकाणी बंगला होता. त्या बंगल्याच्या भिंतीचे काही अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. पोप नावाचा अधिकारी या गावामध्ये संडेला येत असे, त्यामुळे या गावाचे पूर्वीचे नाव पोप संडे असे होते. परंतु या शब्दाचा अपभ्रंश होऊन या गावाचे नाव फोफसंडी असे पडले.
मंडळींनो, अतिदुर्गम भागात असणारे सातेवाडी हे गाव आणि फोफसंडी या गावांविषयी आपण थोडक्यात माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.